या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेन संस्थिता नमस्त्ये नमस्त्ये नमस्तसे नमो नमः श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरायची हे प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दाखवणार आहे नवरात्रीमध्ये पारंपरिक पद्धतीने देवीची ओटी कशी भरावी तसेच ओटी कोणी भरावी आणि कोणत्या दिवशी ओटी भरावी ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती आहे तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर सर्वात आधी आपण पाहूया की देवीची ओटी कोणी भरावी तर देवीची ओटी ही सवाष्णीने भरावी पण जर एखादी सवाष्ण स्त्री वयोवृद्ध झाली असेल त्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर त्यांनी ओटी देऊन ती ओटी पुरुषांनी मंदिरामध्ये नेऊन दिली तरीसुद्धा चालते त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी का भरावी देवीची ओटी भरणे हा भर एक तिचा मान आहे आणि तिला तिचा मान मिळाल्यावर ती आपल्या कामामध्ये बरकत देते आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते त्यामुळे वर्षातून एकदा तरी देवीला तिचा मान द्यावा तर बरेच जण प्रत्येक पौर्णिमेलासुद्धा कुलदेवीची ओटी भरतात काही जण नवरात्रीत भरतात तर काहीजण वर्षातून एकदा तरी जिथे त्यांची कुलदेवी असेल तर तिथे जाऊन देवीची ओटी भरतात यानंतर आपण पाहूया एकदम साध्याने सोप्या पद्धतीने ओटी कशी भरायची तर सर्वात आधी आपण ओटीसाठी काय काय साहित्य लागतं ते, ते पाहूयात तर इथे मी एक साडी घेतलेली आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे तुम्ही इथे खणदेखील घेऊ शकता तर मी माझ्याकडे जो ब्लाऊज पीस आहे तर त्यालाच खणाचा असा त्रिकोण बनवून घेतलेला आहे तर तुम्ही तोही घेऊ शकता त्याचबरोबर या ठिकाणी मी तांदूळ लाल फुलं तसेच गजरा घेतलेला आहे फळ घेतलेला आहे हळदी कुंकू त्याचबरोबर या ठिकाणी खारी खोबरं हळकुंड बदाम सुपारी एवढं साहित्यसुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे जे तुमच्याकडं अवेलेबल असेल तर ते घ्यायचं आहे तर मी इथे बदाम खोबरं सुपारी हे सर्व साहित्य इथे घेतलेलं आहे आणि एक श्रीपळ सुद्धा घ्यायचं आहे तसेच ओटीमध्ये तुम्ही सौभाग्याचं सुद्धा देवीला अर्पण करायचं आहे की ज्यामध्ये बांगड्या वगैरे असतील तर त्यासुद्धा तुम्ही या ठिकाणी घ्यायच्या आहेत किंवा मग बाजारामध्ये एखादी पुढी मिळते तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता पण शक्यतो कोणाला तरी वापरण्यायोग्य आपण साहित्य देवीला अर्पण करावं फक्त खना नारळाने जरी तुम्ही ओटी भरली पण ती कोणाला तरी वापरण्यायोग्य साडी असावी ब्लाउज पीससुद्धा कोणाला तरी वापरण्यायोग्य असावा अशा पद्धतीने आपण हे ओटीमधलं साहित्य घ्यायचं आहे तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं सा तर देवीची ओटी ही यथाशक्ती आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरू शकता तर या ठिकाणी मी एक मोठं ताड घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपण सर्वात आधी जी साडी घेतलेली आहे तर ती साडी ठेवणार आहोत साडी घेताना अशी घ्या की आपण ओटी भरल्यानंतर ती देवीला नेसवली जाईल आपण कधी पण देवाला साहित्य घेताना नेहमी चांगलंच घेतो शेवटी काय तर सगळं आपल्याला देवच देत असतो म्हणून आपण देवासाठी सगळं व्यवस्थितच घेतो साडीच्यावर जर प्लास्टिक किंवा कवर असेल तर ते काढून घ्यावं तो कागद काढून घ्यावा साडीची छान अशी घडी घालावी आणि मग तुम्ही त्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि जरी तुम्हाला साडी ठेवायची नसेल तर तुम्ही फक्त ब्लाऊज पीसने पण ओटी भरू शकता किंवा खण येतात तर त्या खणानेसुद्धा ओटी भरू शकता प्रत्येक साडीमध्ये हा ब्लाऊज पीस असतोच पण आपण वेगळा वेगळासुद्धा एखादा ब्लाऊज पीस त्यावरती ठेवावा देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे सुद्धा शास्त्र आहे कारण देवीच्या नऊ रूपांची पूजा आपण करत असतो त्यामुळे शक्यतो नऊवारी साडी देवीला अर्पण करावी किंवा नऊवारी साडीने ओटी भरावी तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण शक्यतो खणच त्रिकोण करून घ्यायचा आहे खण अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला मी ब्लाऊज पिसताच खण बनवलेला आहे तर तुम्हाला तसाच चोळीचा खण वगैरे मिळतो तर तो तुम्ही घेऊ शकता आणि त्याने सुद्धा ओटी भरू शकता तर तो खणसुद्धा ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानला जातो आणि त्याच्या मधोमध मद आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आता आमच्याकडे ओंजळीने अशा प्रकारे पाच वेळा तांदूळ ओटीमध्ये भरले घात जातात किंवा काही ठिकाणी दोन वेळाही घालतात तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता आणि ओटीमध्ये तांदूळ टाकताना ते अगदी थोडेसे टाकू नये कमीत कमी, -कमी मुठभर तरी तांदूळ त्या ओटीमध्ये टाकावेत त्यानंतर आपण जो नारळ घेतलेला आहे श्रीफळ घेतलेला आहे तर ते सुद्धा आपण ओटीमध्ये ठेवायचं आहे पूर्ण पाण्याने भरलेला नारळ घ्यावा आणि नारळाची शेंडी ही देवीकडे यायला पाहिजे अशा पद्धतीने नारळ हा मधोमध मद ओटीवर ठेवावा त्यानंतर ओटीमध्ये ठेवण्यासाठी जर सौभाग्याचं साहित्य असेल तर तुम्ही अशी पुडी मिळते किंवा मग असं सुट्टं साहित्य पण तुम्ही घेऊ शकता त्यामध्ये हिरव्या बांगड्या मंगळसूत्र टिकल्याची डब्बी नेलपेन लिपस्टिक किंवा मेहंदीचा कोण असं सुट्टं साहित्यसुद्धा तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता पण साहित्य घेताना नेहमी चांगलंच घ्यावं म्हणजे तुम्ही अगदी दोन वस्तू घेतल्या तरी चालतील पण ते कोणाला तरी वापरण्या योग्य असावं असं साहित्य तुम्ही ओटीमध्ये घ्या बाजारामध्ये असे सौभाग्य अलंकार असलेली पुडीसुद्धा मिळते तर तीसुद्धा ठेवू शकता त्यानंतर ओटीमध्ये खारी खोबरं हळकुंड बदाम सुपारी हे सर्व साहित्यसुद्धा ओटीमध्ये ठेवायचं आहे तरी ते मी खोबरं सुपारी एवढं माझ्याकडं जे साहित्य आहे बदाम वगैरे ते ठेवलेलं आहे तुमच्याकडं जे असेल तर ते तुम्ही पाच प्रकारचं ठेवू शकता त्यानंतर देवीसाठी तुम्ही वेणी गजरा किंवा हार हे सुद्धा घेतलं असेल तर ते सुद्धा ओटीमध्ये ठेवायचं आहे त्यानंतर आपण ओटीमध्ये दक्षिणासुद्धा ठेवायची आहे तर दक्षिणासुद्धा ओटीमध्येही असायला हवी मग ती तुम्ही विषम संख्येमध्ये दक्षिणा ठेवायची आहे अकरा रुपये तुमच्या यथाशक्ती तुम्ही दक्षिणासुद्धा ठेवू शकता अकरा रुपये एकवीस रुपये एक्कावन्न एकशे एक रुपया पाचशे एक रुपया किंवा एक हजार एक रुपया अशा प्रकारे आपण दक्षिणा ओटीमध्ये ठेवू शकता यथाशक्ती आपण दक्षिणा ओटीमध्ये ठेवायची आहे त्यानंतर ओटीमध्ये एक फळ ठेवलेलं आहे तुम्ही पाच प्रकारची फळं पण ठेवू शकता किंवा कोणतीही पाच प्रकारची फळं असतील तर तीही ठेवू शकता तर मी तुम्हाला मग अशी सांगितलं की सौभाग्य अलंकार हे आपल्याला वापरता येण्यासारखे असावे म्हणजेच मंदिरात जरी तुम्ही ओटी हे सर ओटीचं हे सर्व साहित्य दिलं तर ते कोणाला तरी वापरता आलं पाहिजे अशा पद्धतीने आपण ही ओटी द्यायची आहे किंवा मग घरामध्ये जरी तुम्ही ओटी देवीची भरली असेल तर हे सर्व साहित्य आपण वापरू शकतो किंवा इतर दुसऱ्या सुवासीन स्त्रीलासुद्धा आपण देऊ शकतो तुम्ही जेव्हाही साडी घेता तर त्या साडीचा कलर हा नेहमी लाल हिरवा पिवळा केशरी असा असावा काळा किंवा निळ्या रंगाची साडी शक्यतो चुकूनही ओटी भरण्यासाठी घेऊ नये शक्यतो काळ्या निळ्या रंगाच्या साडीने कोणी ओटी भरत नाही परंतु रंगीत साडी म्हणजेच लाल हिरवा पिवळा अशा रंगाच्या साडीने ओटी भरावी त्यातल्या त्यात लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय आहे त्यामुळे तुम्ही शक्यतो लाल रंगाची साडी घ्या तर अशा प्रकारे आपल्याला ओटीचे ताट तयार करायचे आहे म्हणजे इथे माझं ताट तयार का झालेलं आहे तर यामध्ये तुम्ही अजूनही साहित्य ठेवू थे थे। शकता मेकअपचं जर तुम्हाला ठेवायची इच्छा असेल तर बऱ्याच वेळा एका नारळाऐवजी पाच नारळसुद्धा ठेवले जातात पाच प्रकारची फळं ठेवली जातात किंवा बऱ्याच ठिकाणी ओटीमध्ये चुनरीसुद्धा ठेवली जाते त्यानंतर यामध्ये तुम्ही मिठाई पण ठेवू शकता तर पाव किलो अर्धा किलो एक किलो तुमच्या यथ यथाशक्तीनुसार तुम्ही मिठाई पेडे जे काही असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता तर बऱ्याच ठिकाणी ओटीमध्ये पानाचा विडा देखील ठेवला जातो तर ओटी हे ओटीचं ताट आपलं भरून झालेलं आहे तर सर्वात आधी दे आपण देवीला हळदी कुंकू व्हायचं त्यानंतर नारळावरती पण आपण हळदी कुंकू लावायचं स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं त्यानंतर ओटीवरती थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि मग ही ओटी आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायची आणि आपल्या छाती समोर येईल अशा पद्धतीने देवी पुढे उभे राहायचं मनातून देवीला म्हणायचं की हे देवी आई ही ओटी मी तुला माझ्या येताशक्तीनुसार देत आहे आई याचा तू मनापासून स्वीकार कर तर अशा पद्धतीने म्हणून आपण ही ओटी तीन वेळा अशी वर खाली करायची आहे तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक दोन आणि तीन आणि तिसऱ्यांदा ही ओटी देवीच्या पुढे ठेवायची नंतर हात जोडून देवीला प्रार्थना करायची की हे देवी आई आम्ही जी तुझी ओटी भरली आहे तुला तुझा मानपान दिलेला आहे तो तू स्वीकार कर आणि काही चूक भूल झाली असेल तर माफ कर आणि आमची ही ओटी स्वीकारून तू सगळं गोड मानून घे आणि तुझा कृपा आशीर्वाद वरदहस्त आमच्यावर नेहमी असू दे आमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे आणि जी काही इडापिडा असेल ती दूर कर आणि सगळं काही सुरळीत होऊ दे अशी देवी आईला प्रार्थना करावी आणि ही ओटी जर तुम्ही मंदिरामध्ये दिली असेल तर तिथले कोणी गुरुजी असतील तर ते ओटीमधले थोडेसे तांदूळ तुम्हाला देतील किंवा मग एखादं फळ वेणी फुलं काही असेल तर ते थोडंसं साहित्य तुम्हाला तुमच्या ओटीमध्ये देतील तर ते तांदूळ जर दिले असतील तर तुम्ही घरातल्या डब्यामध्ये तांदळाच्या डब्यामध्ये ते टाकायचे आहेत फळं दिली असतील तर तुम्ही घरातल्या सर्वांनी प्रसाद स्वरूपात वाटून खायची आहेत तर ही ओटी कधी भरावी अश्विन नवरात्रामध्ये ही ओटी अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी भरावी तर या नवरात्रीत दुर्गा मातेची तसेच कुलस्वामिनीची ओटी भरली जाते कुलस्वामिनीची वर्षातून एकदा तरी ओटी अवश्य भरावी तसेच घरामध्ये शुभकार्य करण्यापूर्वीसुद्धा कुलदेवीची ओटी भरली जाते तुम्ही जरी मंदिरामध्ये गेला किंवा घरात घटस्थापना केली तर या प्रकारे तुम्ही ओटी नक्की भरायची आहे जर तुम्ही ही ओटी घरी भरली असेल तर हे सर्व साहित्य एखाद्या सवाष्ण स्त्रीला द्यावं किंवा कोणा एका गरजू स्त्रीलासुद्धा दान करू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी ओ टी कशी भरायची हे दाखवलेलं आहे अजूनही काही तुमच्या शंका असतील तुमचे प्रश्न असतील तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ